मराठवाड्याशी संबंधित हा जो हैदराबाद गॅजेट आहे आणि Reorganisation of State Act nineteen fifty six याच्यामुळे बंजारा समाज, लमाणा समाज आपल्या शेड्यूल ट्राईबमध्ये होता, आदिम जातीमध्ये होता. शिवाय ते हैदराबाद गॅजेट हे जरांगे पाटलामुळे अं, तो उजेडात आला आणि जबरदस्त असा मोर्चा आजचा झाला नांदेडचा. मला वाटते अं, आपल्या जालन्याला झाला होता, त्यात तोडीस तोड हा मोर्चा झालेला आहे. आणि म्हणून मराठवाडा खरं मराठवाडा भूमी आरक्षणाची भूमी आहे. तसं जर आपण म्हटलं तर याच मराठवाड्यामध्ये ओबीसी स्तंभ उभारला होता आपल्या जालन्याच्या जिल्ह्यामध्ये आणि अनेक लढे आता जरांगे पाटलांनी सुद्धा जो लढा याच मराठवाड्याच्या भूमीतून लढलेला आहे. आता या ठिकाणी आता डॉक्टर म्हणजे बी डी चव्हाण साहेब यांचं जे नियोजन होतं आम्ही बघितलं, त्यांची टीम, अर्थात त्यांची टीम पूर्ण काम करत होती आणि ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं आणि ज्या उत्साहाने लोक निघाले, वाह, ऐतिहासिक मोर्चा झाला. बढिया.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.